छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या वतीने माननीय आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांच्या आदेशानुसार मनपा हद्दीतील नागरिकांना आपल्या थक मालमत्ता व कर पाणीपट्टी भरणे याबाबत तसेच आपल्या मालमत्तेतील कर लावून घेण्यासाठी वारंवार आवाहन करण्यात येत आहे. दिनांक 29, 30, 31 मार्च रोजी सुट्टी असल्याने शासकीय कार्यालयीन कामकाज बंद राहणार आहे. तरीही नागरिकांच्या सोयीसाठी या 3 दिवशी सर्व वार्ड प्रशासकीय कार्यालय सकाळी 8 ते सायंकाळी 8 वाजेपर्यंत सुरू राहणार आहे. बरेच नागरिक आपल्या मालमत्ता व पाणीपट्टी कराचा भरणा धनादेशद्वारे करतात, परंतु यातील बहुतांश नागरिक दिलेला धनादेश वटले नाहीत, बाउन्स झाले आहे. यापुढे माननीय आयुक्त महोदय यांच्या निर्देशानुसार अशा प्रकरणात जर धनादेश वाटला नाही तर अशा नागरिकांकडून ५००० रुपये दंड वसूल करण्यात येणार आहे. महानगरपालिकेच्या वतीने ज्या नागरिकांनी आपल्या मालमत्तेला कर लावून नसेल अशा प्रकारे दिनांक 31 मार्च 2024 पर्यंत मुभा देण्यात आली. ज्या नागरिकांनी कर लावून घेण्यासाठी अर्ज सादर केले असतील त्यांना जुन्या दराप्रमाणे कर लावण्यात येणार आहे, अशी माहिती उपायुक्त अर्पणा थेटे यांनी दिली. तरीही अद्यापही ज्या नागरिकांनी मालमत्तेला कर लावण्यासाठी अर्ज दाखल केले नसतील त्यांनी 31 मार्च रोजपर्यंत अर्ज दाखल करून मालमत्ता कर भरावा व मनपा प्रशासनास सहकार्य करावे, असे आवाहन यावेळी करण्यात आले. Bureau report, AIN News, Chhatrapati Sambhajinagar.